सोलापूर शहर भारतीय जनता पार्टी आणि भाजप युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानं रविवारी नमो दौड मॅरेथॉन दोन हजार चोवीस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
भारतीय जनता पक्षानं यंदाच्या लोकसभा निवडणुकीत युवकांना अधिकाधिक समाविष्ट करून घेण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी देशभरात युवा मतदारांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून रविवारी सोलापूर शहर भारतीय जनता पार्टी आणि भाजप युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने नमो दौड मॅरेथॉन दोन हजार चोवीस या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेची सुरुवात चार हुतात्मा पुतळ्यापासून करण्यात आली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, युवा मोर्चा अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, भाजपचे प्रदेश सरचिटणीस सुदर्शन पाटसकर, भाजप युवा मोर्चाच्या सोलापूर प्रभारी ललिता जाधव, महिला आघाडी अध्यक्षा विजया वड्डेपल्ली यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रथम सामुदायिक राष्ट्रगीत झाल्यानंतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या नमो दौड स्पर्धेत पस्तीस शाळांमधील विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. स्पर्धेची सुरुवात चार हुतात्मा पुतळा इथून झाल्यानंतर पुढं सरस्वती चौक, मेकॅनिक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाळीवेस, टिळक चौक, मधला मारुती, कोंतम चौक मार्गे कन्ना चौक इथं स्पर्धेचा समारोप करण्यात आला. दरम्यान भाजप प्रेमींकडून मॅरेथॉन मार्गावर ठिकठिकाणी फुलांचा वर्षाव करत सहभागी विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवताना दिसून आलं. नमो दौड आयोजन करण्यामागची भूमिका स्पष्ट करताना डॉक्टर किरण देशमुख म्हणाले की, आजच्या युवकांमध्ये सामाजिक समरसता निर्माण व्हावी यासाठी नमो दौडचं आयोजन करण्यात आलं आहे.
उत्तर विधानसभामध्ये नमो दौड हा दौडचा संयोजक करण्यात आला होता आणि यात हजारोच्या संख्येने जवळपास तीस ते पस्तीस शाळांचे विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झाले होते. या दौडचा एकच उद्देश होता की विविध शाळेतले विद्यार्थी एकत्रितपणे येऊन एक चांगला संदेश समाजात जावं. आपण बघित बघतो की समाजात अनेक लोक विविध विचारांनी विखुरले गेलेले आहेत, पण भारतीय म्हणून आपण सर्व लोक एक आहोत. या उद्देशाने सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हे मोठ्यांना एक संदेश देण्याचा प्रयत्न भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने होत आहे आणि यात सर्व झालेले सहभागी शाळांचे मी अभिनंदन करतो आणि सर्व क्रीडा शिक्षकांचे तसेच सर्व शाळेचे प्रिन्सिपलचे, विशेष करून जितेंद्र पवार सरांचं मी सुद्धा अभिनंदन करतो की एवढ्या चांगल्या पद्धतीचा त्यांनी एक या ठिकाणी इव्हेंट आम्हाला करण्यात मदत केलं.
यावेळी माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, माजी नगरसेवक नागेश भोगडे, अविनाश पाटील, विनायक विटकर, शहर उत्तर विधानसभेचे निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, संजय कनकी, अल्पसंख्याक विभागाचे जाकीर सगरी, इंदिरा कुडक्याल यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.